ब्रिगेडी इतिहासकारांना आम्ही भीक घालत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे या देशाचं आराध्य दैवत आहेत. मशिदीवरच्या भोंग्यांचा प्रश्न मी उपस्थित केला, त्याच्यामुळे आदित्य ठाकरेंच्या मतपेढीला धक्का पोचल्यामुळे आदित्य ठाकरे असे धादांत खोटे आरोप करतायत. अबू आझमींनी आपलं तोंड जर का बंद ठेवलं तर मला वाटतं या परिस्थितीचे प्रश्न उत्पन्न होणार नाही.
यानंतर अमोल मिटकरींनी एक यादीच जाहीर केलेली आहे, कसं पाहता याकडे?
नाही, अमोल मिटकरींचा इतिहास कच्चा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मच या देशातलं मुघल आक्रमण, मोगली मानसिकता संपवण्याकरता झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी कायम हिंदू धर्माकरता, हिंदू संस्कृतीकरता त्या ठिकाणी काम केलं आणि त्यामुळे खोटा इतिहास पसरवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. रायगडावर मशीद बांधली होती असंही काही लोकांनी लिहिलं होतं आणि त्यामुळे असल्या ब्रिगेडी इतिहासकारांना आम्ही भीक घालत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे या देशाचं आराध्य दैवत आहेत आणि ते मुघल आक्रमकांच्या विरोधामध्ये संपूर्ण हिंदू समाजामध्ये ज्योत निर्माण करण्याचं काम गेल्या 1000 वर्षाच्या इतिहासात कोणी केलं असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराजांनी
सर, विधानसभेत प्रश्न लावण्यासाठी आपल्याच पक्षाचे आमदार यांनी खळबळजनक दावा केला आहे की जे नेत्यांचे एजंट आहे ते पैसे मागतात, अशी ऑडिओ क्लिप ते गृहमंत्र्यांना देणार आहे.
केलं. कोणी असं केलं मला याची काही कल्पना नाही आहे.
परिणय फुकेंनी.
परिणय फुके हे वरच्या सभागृहाचे सदस्य आहेत आणि त्यामुळे विधानसभेच्या बाहेरचं मला काही कल्पना नाही.
सर, वरळी कोळीवाडा होळी उत्सव साजरा होत असताना त्या ठिकाणी जे लाऊडस्पीकर लावण्यात आले होते ते काल पोलिसांकडून उतरवण्यात आलेले आहेत. आदित्य ठाकरे आणि सचिन अहिर यांनी देखील याविषयी नाराजी व्यक्त केली आहे.
नाही, मुळामध्ये कुठल्याही लाऊडस्पीकरवर असे खाली केलेले नाही आहे. पहिला मुद्दा, मशिदीवरच्या भोंग्यांचा प्रश्न मी उपस्थित केला, त्याच्यामुळे आदित्य ठाकरेंच्या मतपेढीला धक्का पोचल्यामुळे आदित्य ठाकरे असे धादांत खोटे आरोप करतायत. आदित्य ठाकरेंनी मशिदीवरचे अनधिकृत भोंगे उतरवण्याचे आदेश राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माझ्या लक्षवेधीच्या संदर्भात उत्तर देताना दिले. याच्याविषयी उबाठाची काय भूमिका आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. खोटा नाटा प्रचार करणं बंद करावं.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का घाबरता, हिंमत दाखवा, सुधीर मुनगंटीवारांनी सरकारला सल्ला दिलेला आहे. कर्जमुक्तीसाठी फक्त 20,000 कोटी खर्च येणार असं मुनगंटीवारांनी दावा केलेला आहे. कर्जमुक्ती देणार की नाही ही भूमिका योग्य नाही असं मुनगंटीवार म्हणाले.
असं आहे, मुनगंटीवार साहेब अर्थसंकल्पावरच्या चर्चेत भाग घेताना हे बोललेले आहेत. त्याचं उत्तर, अर्थसंकल्पावरचं उत्तर माननीय अजितदादा देणार आहेत, त्यावेळेला या बाबतीतली भूमिका स्पष्ट होईल.
सणाच्या दिवशीच राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याची आत्महत्या झाली आहे. 4 पानी सुसाईड नोट लिहून ठेवली त्यांनी आणि त्यांनी खडकपूर्ण जलाशयातून शेतीसाठी पाणी मिळत नसल्याची खंत व्यक्त केली आहे.
नाही, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे.
की कोणीही आत्महत्या करणं आणि त्यात विशेषतः शेतकऱ्यांनी आत्महत्या करणं, माझी विरोधी पक्षांना एवढीच विनंती राहील की याचं त्यांनी राजकारण करू नये, कारण 10 वर्ष केंद्रातलं शेतीमंत्रीपद हे त्यांच्या नेत्यांनी भूषवलं होतं. शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी करण्याच्या दिशेने या सरकारने खूप पावलं उचलली आहेत. बळीराजा कृषी संजीवनी योजना असेल, प्रधानमंत्री कृषी संजीवनी योजना असेल, जलसंपदीय खात्याच्या मार्फत वेगवेगळे इरिगेशनचे प्रोजेक्ट पूर्ण करणं असेल आणि शाश्वत शेतीकडे आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय. येणाऱ्या काळामध्ये शाश्वत शेती ही प्रत्येकाला मिळेल अशी आमचा प्रयत्न आहे.
सर, मंत्रिपद विस्तारामध्ये सुधीर भाऊंना मंत्रिपद न मिळाल्यामुळे त्यांनी काल विधानभवनामध्ये एक गाणं म्हटलं होतं, तुझसे नाराज नहीं जिंदगी हैरान हूँ परेशान.
हे बघा, पहिली गोष्ट, मुनगंटीवार नाराज बिराज नाहीत हे त्यांनी स्वतःच सांगितलं आणि अशा नाराजीच्या बातम्या तुम्ही चालवता त्या संदर्भातच त्यांनी हे गाण्याचा उल्लेख केलेला आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की अशा काही चुकीच्या बातम्या कोणी करणं हे काही योग्य नाही.
Okay sir. कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी काही कर्जाचा बोजा राज्य सरकारवर जो 9.32 कोटीचा कर्जाचा बोजा पुढे जातोय तो कमी करण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक वेगळे नियोजन केलं पाहिजे, काही प्लॅन केला पाहिजे, असं काही महसुली अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
हे बघा, पहिली गोष्ट, जगामध्ये असं कुठलंच सरकार नाही की ज्याच्यावर कर्ज नाही आहे. अगदी बलाढ्य म्हणवणाऱ्या अमेरिकन सरकारवर कर्ज आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली का वाईट हे ठरवण्याचा एक मापदंड सर्वात महत्त्वाचा असतो, तो म्हणजे त्या त्या राज्याचं त्याच्या स्थूल उत्पन्नाशी कर्जाचं असलेलं प्रमाण. आपल्या देशामध्ये राज्य सरकारांच्या उत्पन्नाशी प्रमाण 25% असेल तर राज्य आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत आहे, हा RBIचा मापदंड आहे. आपल्या राज्याचं कर्ज राज्य उत्पन्नाशी एक 18% आहे आणि त्याच्यामुळे आपलं राज्य आर्थिकदृष्ट्या सुस्थितीत आहे, विकासाची कामं जोराने होत आहेत. विरोधक स्वतःच्या राजकीय स्वार्थाकरता महाराष्ट्राची बदनामी करतायत, ही दुर्दैवी बाब आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. महाराष्ट्रातील अहिल्यानगर या ठिकाणी जी जत्रा भरवली जाणार आहे त्या जत्रेमध्ये मुसलमान दुकानदारांना त्या ठिकाणी दुकाने लावू दिली जाणार नाहीत असा इशारा जो आहे तो आचार्य तुषार भोसले यांनी दिलेला आहे.
नाही, या संदर्भातले अनेक प्रश्न आहेत. ग्रामसभेने एक निर्णय घेतला होता, ती ग्रामसभेचा तो निर्णय जो होता तो तिथल्या तहसीलदारांनी या संदर्भातला रद्द केला आणि मला असं वाटतं की जेव्हा ग्रामसभेने काही निर्णय घेतला तेव्हा काही विचारपूर्वक घेतला होता.
ठीक आहे, तहसीलदारांनी तो निर्णय रद्द केलेला आहे ज्याचा आपण आत्ता उल्लेख केला, पण त्या ठिकाणचे ग्रामस्थ मंडळी यातून जो मार्ग काढणं आवश्यक आहे तो मार्ग काढतील.
सर, एक शेवटचा प्रश्न घेतो. प्रश्न असा आहे की रमजान आणि जुम्मा एका दिवशी येत असल्यामुळे, रमजानमधला जुम्मा म्हणजे येत असल्याने आणि होळीचा सण पण आहे, या काळामध्ये हिंदू बांधवांकडनं कोणाकडनं जर बळजबरी रंग टाकण्याचा प्रयत्न केला असेल तर मुस्लिम बांधवांनी शांतता राखावी आणि हिंदू बांधवांनी देखील याचा विचार करावा असं आवाहन Abu Azmi यांनी केलेलं आहे.
अबू आझमीला बडगा मिळाल्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना आदरांजली व्यक्त करणारं ट्वीट सुरू केलं आणि त्याच्यामुळे या देशातला हिंदू हा नेहमीच सहिष्णू असतो, शांतताप्रिय असतो. अबू आझमींनी सल्ला जो दिलाय तो सल्ला मुस्लिम समाजाला दिलाय, तो योग्य दिलाय आणि त्याच्यामुळे मी त्यांना एवढंच सांगेन की या देशामध्ये कायद्याचं राज्य असतं, कायद्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी प्रत्येकाने वागलं तर, आणि मुख्य म्हणजे अबू आझमींनी आपलं तोंड जर का बंद ठेवलं तर मला वाटतं या परिस्थितीचे प्रश्न उत्पन्न होणार नाहीत.
सर, मेरा सर दो क्वेश्चन.